नाही म्हणता आत्या हाय गाव बोलता भारी काय राहणार पण हा बटी कर हिरवगार शे बी. हा ना ना खरंच ना कितला हिरवं शे बाई ना आपल्यापेक्षा आपल्या गावापेक्षा आता जास्त हिरवं वाटस हो रीना करत. हा ना खरंच ना अक्का. आणि असं गरम सुद्धा होई नाही राय ना, गरम बी असं कमीच होई ना बरं का. चांगला पाणी ना भात बघाच बरं का आता. हम्म हा ना ना तेच ना. हम्म नाही पण या माणसे कथा घ्या तू माय. हा या माणसेच ना काय खरं शे का? मी तर जर तर ऐकवतो बी के म्हणे आडे मुक्काम करणार शे म्हणे गाव ना आगे म्हणे. मग आणि या माणसेच काय कमाल शे, सरळ सरळ चाली ग्यात आणि आडे आपले मागे टाकी ग्यात. मग आणि अण्णा ते असले आणि या बापून ते असले ते समजायला पाहिजे ना. मग दगा ते कितली कमाल शे आता आडे बाई माणूस कत जाई बरं. मग दगा ना माय आता संध्याकाळी होईल. मग आणि आडे काही आपल्या काही माहिती घेईल का कत थांबा नाही काय थांबा नाही. मग मग आता इथून अण्णा समजायला पाहिलं होता आको मी बोलत तर मग मला तोंड ठीकच. मग हा आता संध्याकाळी ना पारगावी घ्या बरं आपल्या आडे मुक्काम करणार शे कोठे करणार काय करणार आपल्या बाया कत्या शेतीस. मग आई विचारपूस नको का करायले. हा शिदा त्या माणसे ना सोबत चालणार गयात. मग त्या काय एकला होतात का? मग दादा माणूस काय कथा बी जपी राहतच नाही कथा बी राहिलेतच. मग आता आपला सारखं साधं शे का माहिती नाही काय नाही. आता कथा घेत ते दकाय बी राहणार नाही. मग दका ना माय काय कमाल शे अण्णा त्यासनी बी खरंच ना अण्णा त्या बी ना. हा करतच करतच नाही असे काही टाइम चुकाय जातच ना तेच पटच नाही अण्णा त्यासनी बी. हा चालत होतं माय. हा काय एवढं टेन्शन लेतेस तुम्ही बी. मग काय अडे फोन लाय जाई तपास करायला जाई ना. मग चिंकिन पप्पाला फोन लायची विचारली तुम्ही जाऊ द्या ना तर माय. आव नाही व तशी आई शोभा टाइम शे टेबल शे मग जरासं बाई माणसे सांग विचार करायला पाहिजे का नाही. मग संगे मागे लयल शे मग संगे मागे राहू देऊ ना गयात पार पुढे चालना घ्या. मग बरं ते मला तुम्ही सोबत शेतीस मग नाही ते परक्या बाया काय सोबत राहतीस का? चला मागे राहतीस बाया. मग हा जाऊ द्या माया ते काय करतीस बट आज माणशी चुकी शेती त्याच नाही एकलाच निश्चय का. मग हा ते खरंच आहे पण तक ना ते बॅगा बुगा पडत त्यास ना कडे शे पाणी तीस नाही लागी माले. मग आणि थोडस फराय पाणी करली म्हणतो उपासण्याला शे व फराय बी करेल नाही शे म्हणे. मग चतुर्थी चतुर्थी शे आज. मग त्यांना करता त्या करली म्हणतात ते गॅप पार पुढे आता कसं काय सापडावं मी ते असले. मग जा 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 आपण एक काम करू फोन लाय रखूत ते असले. हा फोन लाय रखूत मग त्याबरोबर येतील. हम्म तोपर्यंत आपण आहे ना त्या आता बाया वडील शेत ना त्याच्या बटी राहू बर का. हा का तेच करूत करत. हा काय कोच नाही चालीत राहणार आपण बी. जाऊ द्या येतील बरोबर आप जामला जुमला आपले. हा जासूत नाही ते मग त्याने या ते आपण विचारपूस करी करी बरोबर चालणार असो तुम्ही काही चिंता करू नका. आणि काय आपली अशी बी माहिती पडीत जाईल कुठे मुक्काम करा ना काय करा ना असं. हा रीना ताई त्या बरोबर सांग राय ना. हाय कोणत्या गावने बाया दिंडी येल तरी बटेल शेत ना. चला आपण थोडे बटील थोडस, हा आपला इथं असा आराम होई जाईल. तळेच बटीच नाही फोन लाई देऊत मग बरं का. काय रीना ताई काय म्हणतेस तुम्ही? हा बिन म्हणत होते मच्छी तडे बटील होता असं, मग थोडासा आराम बी निघी जाई, थका बी निघी जाई जरा असं असं. हा शे ना मनकडे बॅग एक. चला अक्का काय वेफर उपर शेत मन बॅग मा तरी थोडस खायला तुम्ही. नाही वा इथलं काय अर्जंट नाही शे, पण मग असं संगे मागे माणसे राहत असे दिवसा राहस ना माय बरं राहस ना. मग देवनं वातावरण दग का आको कशी होई राहणं आणि अंधारा ना अंधारा पडी राहणं संध्याकाळी होई गई. मग जाऊ दे चाल तुम्ही सांग राहणार ना थोडे बटी लिहूत आणि ना थोडस काहीतरी खाई लिहूत आराम उराम बी होई जाई असं करूत मग जाऊ दे. आणि तडे फोन बिन लाय दिसत तुला आणून आले चा तेच ना माय मग चला काय एवढं डोकाला आणले जी चला गंदुनियाशी. हा हा तेच ना. काय हो माय संगीता ताई आ कधी होण्या तू माय कवच नाही आराय मारी राय ना मग घर माई हो ना. मग मला वाटलं माय म्हणतो इथला आराय कोण मारी राय ना, मला तेच वाटलं. हम्म तुम्ही शेतीस मग घर माई हो ना माय. हा काय कर मारशे तुम्ही मी बाया तिने आराय माराय तुमले कुठे पायरी लाग जावं ते माय. हा येऊ ना घर माय. नाही वा तशी नाही कोमल पायरी लागा ना काय तटे. हा मला जराशी घाई होती त्यान करता मी बाया तिने आराय मारान तू म्हणतो घर माग मग कशी राहस उभंच राहील माणूस अशी म्हणे राहीन तू. मग तुम्ही कधी चालवेस? हा मग राहू द्या ना मग काय उभ्या जातात नाही उभ्या येत लागले असं पण येत्यात बुवा घर मामा म्हणणं असं. आऊ का आहे तर ईद लागू ना मग. मग बरं का त्या उंत्यात म्हणतो पण. आ आ मी मी काय नेऊ माय काम लिहिलं होतो ना तुमना आटे कपाशी टुपाले काय भुईमुग लावाले मग ते त्यांना रोज राहिला होता बिन तो रोज लिहा आलेलो होतो. हम्म मी तर पडजीत म्हण राहतो बिन पण मग कसं आहे सध्या थोडीशी अडचण शे आई चिंकिन त्यास ना आडे लागाय शाळा माफी पैसा लागाय बिन ड्रेस ना मग त्यान करता थोडीशी अडचण शे म्हणतं मग चाल माय जाऊ दे पडजीनं जाऊ दे म्हणतं पैसा लई येस म्हणतं मग असं म्हण राहतो. हम्म आणि तुंजेटनं तर माहितीच शे तुंजेट काय बिन काम करतोस नाही निसा उडावतोस एक रुपया सुद्धा घरमा देतत नाही. मग त्यानकरता म्हणतं चाल माय मग मना शेतस ते पोरणं दखणं पडी ना मग माले असं त्यानकरता मग मांग आलं म्हणू कते घेत अक्कन त्या बलावच नाही माय मला थोडीशी गाय गायशी हा हा अक्कन त्या तुला माहित नाही अक्कन त्या वारीला घ्यात ना माय अक्का ना वारीला जायला शेतस. हा असं आहे का वारीला जायला मला नाही माहिती हो माय. मग हो माय दोन रोज येत वारीले मग आपला चौक मा उंती ना निवृत्ती महाराजनी पालखी पालखीन संगीत घेत ते. हम्म माय हो मग आता मला रोज कोण देऊ माय. हा बापून त्या होतील ना लयसी बापूल बोलाई मग. हा त्या घर शेतस पण त्या आहेत ना बी नमशी दवा जायला तस. हा मग त्या ते संध्याकाळी येतील. हम्म मग थांबा ना मग तुम्ही बटा ना जराशे येतीन थोडा टाइम मा. हा हा जाऊ दे माय, आता काही टाइम नाही शे माले. इजो मग तू नंतर देवाली इजो. हा मी तिथला माझा येस माले ना किराणा करायला जाणार अजिबात मन घरमा साखर नाही शे. हा जर कोणी उन गए ते काय म्हणते, पण नक्की देवाला दाट जो माय म्हणा घर दक मन पोर मग दक पडी माले इथून जेटलं काही चिंता नाही शे मग. हा चाली ना चाली ना देवाला धाडसू. कितला रोष येत पण तुम नावाला? हा काय नाही हो, एक एक पारगाना दोन रोष येत. हा लागल्याच तू अक्कल फोन लायच नाही विचारले जो. हा आणि तेवढं देवाला लागजो माय, मला अर्जंट लागाव शेतच न तर मी काय इथली आहे नाही शे. हा हो माय, हा ना माहिती शे आमले. हम्म देवाला धाडसू मी ये तुम्हाला देरुनात का मग देवाला धाडसू मी, काही चिंता नका करा. या ना माय मग. हा उभ्या उभ्या जरा गप्पा कराय ना जरासं, या तर खरी बटा उठाची आता लिया जराशी मग. जाऊ दे हो माय, चहा मी इसू नंतर उका एखादा दिन तू काही येत नाही आमना घर. हा हा इसू माय, काय करतेस म्हण दादू बी दुखी सुखी असते, त्याला बी बरं लागत नाही ना माय, की रोज दवाखाना दवाखाना चालू होता. हम्म हा ना हो माय, सांग मला अक्कांतीस नाही वावर मा अक्कांतीस ना विचित लागे नाही बिन. हम्म काय करतीस दोन रोज वार मा पण अक्का तेच चाले माय, म्हण ना तू रासवी का नाही रासवी का नाही अशी करे हो माय अक्का. हम्म काय म्हण पण नातू शिवाय अक्काने बिचित लागच नाही बरं. हम्म हा हो माय खरं बरं, आम्हाला घरा माणसीच ना उजी जीव जे त्या मा. हम्म आता बी वारी जायचेत ना, याय मा दोन तीन डाव फोन येस माले, दादू काय करा ना त्याला खावाड का नाही असं तसं. हा बिन आणि अक्का दिसा बी जीव बी वय नाही हो माय जावा ना, पण मी सांगा म्हणतो जाऊ द्या तुम्ही साले साल जातीस म्हणतो, काय सालता येतीस म्हणतो, जाऊ द्या म्हणतो, आई चालले की लाग जा म्हणतो, संगी मागे ना बाया जाय राहिण्यात जा म्हणतो, तो जा गयात मग बिन नाही तर नाहीच म्हणत मग आणि त्या लई जाणार नाही म्हणत राहतात. मी सांगा मग. हा चांगलं आहे हो माय उलट. हम्म कसं मागं पुढे पुढे जास्त वय वय जावानार नाही मग चांगलं आहे ना मग तेच ना माय, मग तेच ना चाली मग बिन मी जायचं काशा माझ टाइम मी जास तुमच्या सगळं आराया मारते. मला लगेच दाखव ना सकाळी सकाळी शाळा पैसा जमा करायला जाणार आहे त्या ड्रेस ना बरं का, नक्की याद करीस ना देवाला धाड जो माहिती एवढं. हा हा चालेल चालेल देवाला धाड तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही. चाल मग येस मग. हा काय हो माहीत आहे म्हणत तुमले कोठे तरी केलशी बरं का मी. हा जराशी वय एक लागले नी. हा ऊन गड्या जाण मागून बरं का. हा तुम्ही आपल्या काकानांता येते नाही हो माय. हा हा काकानाने शेणा माय मी. तू कोण माय ठगू का? हा माय हो ठगू तू बी येलशे वारीले मग माय म्हणे आई चौथं पाच वरीशे वारीले येवान मग मी बी येलशे ना. हा असं आहे का? हा म्हणे बी काय नाही बी नाही शेवटलंच वरीशे मी बी येलशे ना. या काय आमल्या गावान बाया पटेल शे आडे मुक्काम करणार शे बी ना आमले. हा हा असं आहे का? माय आमले बी आडे मुक्काम करणार शे बिन. हा पण या कथा यात काय जाण नाही असं दुंडी राहतो मग या पोरी म्हणे चला म्हणे बाया पटेल शे तरी बटील होत म्हणे आपण बी. हा आणि मग त्या माणसे उन्हात का मग जासूत म्हणे मग फोन लाय देऊत म्हणे तिथला मग तुम्ही दकाय नाही.
अं, काय चालणार हो माय मग? हा चांगलं चालू शे का मग घर बीर ना? हा बिन काही वांदा नाही बरं का, बटी आवादानी शे ऊ आणरो नात्रे. हा काही टेन्शन नाही. हा तुला काय चालणार हो माय? मन काय नाही बिन, मने बी आबादानी शे बरं का. हा एक ना तू शे माले ना अंडेर न लगीन वई गे. हम्म काही चिंता नाही म्हणे बी, काही टेन्शन नाही. माय अक्का कोण शे हो माय? हा काही नातेवाईक शेत का काय मग? हो माय म्हणे फुई बहीण शे ना. हा हा ना माय आम्ही पुई बहीण माम बहीण शेतीच ना. हा या बहिणी कोणच्या तो माय ठगू? या बहिणी या बहिणी आमने शेजारीन बहिणी शेतीस. हा त्या म्हणा सोबतली याल शेतीस. हम्म त्या बी येतीस ना वारीले. हम्म, मग ती बहीण बी विचाराय कोणचे बा अशी. हम्म, बटा ना हो माय मग आठी बटा ना. हा हा काय नाही हो बी ना, आता एवढं थोडं बोलणं चालणं हे तिथलंच गोंच जाय. आता माझेच वर्षे ना मग त्या त्या आठे मुक्काम करतोस का मग पुढे करतोस, आठे बशी जासूत नाही मग आको ते चालणार जातीन पुढे अशी उभीच आहे ना. त्याचा फोन तारला नाही तपास करणार पडे ना माय काय करत. हम्म हा ते बी खरं हो माय सोबत सोडून बरं का वारी मा, नाही ते चुका मग कुई जास बटी. हम्म एक कतन एक कत अशी हुई जास आणि मग नंतर आहे ना सापडतात नाही मग माणसे. आता एवढं बरं होई गे फोन तार निघनात म्हणून पत्ता लागदास, नाही ते पहिलेशी ना बिन अजिबात पत्ता लागे नाही, कोण कत ते कोण कत होई जाय बिन काय करस. हम्म मला ते वाचता लिखता येत नाही ना, मी ते सोबतच सोडत नाही बाईसनी संगत माझ राहत बिन मी. हम्म हा ना ना ते ना मन बी या पोरी शेतीस म्हणून बरं आहे बिन. हम्म सोबतले दिवसा राहस ना मग तेवढा असं. हम्म काय नाही आम्ही बाय ते फोन लायतीस हम्म आणि काय आठे होतील त्या बी लागतील मग काय. हा तेच ना. बाकी ना काय चाललं मग तुला आंडोर बिंडोर काय म्हणस? एक आंडोर शे ना तुले? हम्म हा एक आंडोर नि एक आंडेर शे ना माय. आंडेर ने बी लगीन हुई गे पुनाल शे आंडेर, आंडेरले बी दोन आंडोर शेतस. हा आणि आंडोरले एक आंडोरशी. हा असं आहे. चांगलं आहे बिन मन मन काय टेन्शन नाही बरं का. हम्म हा असं आहे का? ये ना माय मग कनाल तू काही येसच नाही. हा जरा येऊ ना चक्कर मारो मग. हा काय नाही हो माय ताई काय करत काय येवाच नाही. हम्म आणि आता कसं ब- पसारा वाडी घ्या खेती बाडीनं बट डोरे गाई म्हशी बट होई गे मग काय येवाच का मग माणूस घर आहे ना तर मग बाईले जाणं पडस, बाई राह- माणूस नाही राहणार तर मग असं मग त्यान करता मग काय जमस का? आणि आता नातूने बी थोडी तब्येत बरी नाही होती असं त्यान करता मग काय जमस उभी. हा हं, आणि अं, उभी घरी एकली राहत काय लगीन या उडणं सुख दुख उडणं तर वय जेवय अशी काही येवाणार नाही बी ना ते. हम्म तू बी येऊ ना माय मग चुकात चाकात तर फिरत फारत मग तू बी कुठे ये सामना घर? अहो मी एक डाव गेलो तू मौत वाटला आले. हम्म पण मला तर माणूस नावच द्या मारायला नाही बिन. हा नाही ते ना मी येऊ म्हणे तून घर मग त्या बाया सांगित मी विचार सांगू बहीण मग म्हणे अं, माम बहीण देले माम बहीण देले पण ना त्या बाया विचारत नाव काय शे मी सांगू अक्का अक्का मग त्या सांगित अक्का ते गणशेत नाही म्हणे कोणत्या अक्का मग नाव विचारित बिन म्हणा काय नाव द्या ना माने तशीच चाल नाही मग आता काय दोन एक महिना होईना तिथून गावले येवाले माले. हा माय काय खरं नाही अक्का मग ठगू तर नाव सांगताय तर माहिती मी बी मग ठगू अक्का बरोबर वय गेले त्यात माले. मग मला बेटा बाया ओळखतीस ठगू अक्का म्हणीस मग. हा नाव माय म्हण नाव द्या नाव नाही काय करत नाही ते येतो मी तू ना घर. हं जाऊ दे आता माले ना आको पुढली पंचवीस तारीख मी पत्रिकाशी तुम ना गावनी इसू तर वय इसो माय नक्की इस मुक्कामले इस बर का. हम्म हा ना ना इसू ना इसू ना.
चल ना मग बाया जेवण राहण्यातली ना थोडस दोन दोन घास खाईला ना, चला ना. हा नाही माय, जाऊ द्या, ते आमना मानची बी वाट बघतीन ना. नाही अक्का, त्या तर का अण्णा त्या आपल्या धुंडत धुंडत येणार. चला आपण आराया मारतीन, चला त्या जोडे जाऊ आपण. हा हा चाल बिन मग. हा येस मग, आको टाइम जाई आमले बी. ये मग बर का घरी जो लगीनले नक्की येस पण बर का. हा हा इसू ना इसू ना, ठेवू अक्का नाव सांगसू इसू, काय टेन्शन नको लिहू तू. चाले बिन मग, ये मग.